राज्यातील जनतेत महायुती सरकारला मोठं पाठबळ दिलंय. जनतेच्या मनातील अपेक्षा पूर्ण करणं हेच आमचं प्राधान्य असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलेल्या 100 दिवसांच्या कृती कार्यक्रमाची यशस्वी अंमलबजावणी करण्याचं उद्दिष्ट आम्ही पूर्ण करणार असल्याची माहिती नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे. नागपूर अधिवेशनासाठी रवाना होण्यापूर्वी नामदार विखे पाटील यांनी श्री क्षेत्र निर्झणेश्वर इथं महादेवाचं दर्शन. याप्रसंगी आमदार अमोल खताळ, प्रवरा बँकेचे व्हाईस चेअरमन मच्छिंद्र थेटे, संचालक रामभाऊ भुसाळ, तहसीलदार धीरज मांढरे, गट विकास अधिकारी अनिल नागणे, पोलीस उपअधीक्षक कुणाल सोनवणे आदी याप्रसंगी उपस्थित होते. माध्यमांशी संवाद साधताना नामदार विखे पाटील म्हणाले की राज्यातील जनतेनं महायुतीला मोठा प्रतिसाद दिला. याचं एकमेव कारण म्हणजे मागील 2.5 वर्षात सरकारनं घेतलेले महत्त्वपूर्ण निर्णय आहे. आमचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर राज्याला पुढे कसे घेऊन जायचे याबाबत निर्णय घेण्यास प्रारंभ केलाय. प्रत्येक विभागासाठी 100 दिवसांचा कृती आराखडा तयार करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या असून तोच आमचा प्राधान्यक्रम भविष्यात असल्याचं नामदार विखे पाटील म्हणाले.
आमचे नेते देवेंद्रजी या संदर्भात निर्णय करतात. असे सरकारमध्ये काम करताना जी जबाबदारी आपल्याला सरकार देईल ती पूर्ण ती सक्षमपणे काम करायचं ही भूमिका माझी आहे. आता प्रत्यक्ष अजून मंत्रिमंडळाच्या विस्ताराबद्दल किंवा त्याबद्दल नियुक्तीबद्दल अजून कुठल्याही तशी कल्पना मला नाही आहे. ज्यावेळी त्याबद्दल काही सूचना होतील त्यानंतर मला वाटतं त्याच्याबद्दल बोलणं उचित होईल. नाही, मीच वेळ मागितला होता त्यांना. त्यांनी रात्री उशीर झाला होता म्हणून सकाळी मग मला वेळ दिला होता. शेवटी ते आमचे नेते आहेत, त्यांना मी विनंती केली की मी आता ग्रामदैवताची यात्रा असतं, मला लोणीला जायचं आहे. त्यांची परवानगी घेऊनच मी आलो. आता दिवस एक छोटासा आहे, 5 दिवसाचा आहे कार्यक्रम माननीय मुख्यमंत्री महोदयांनी तयार केलेला आहे. त्याच्यामध्ये दिलेल्या सगळ्या आश्वासनांची पूर्तता करण्याबद्दलचा एक रोडमॅप त्याच्यामध्ये अंतर्भूत केला आहे. मला वाटतं एवढं मोठं मॅन्डेट महाराष्ट्राच्या जनतेनं महायुतीला दिलेलं आहे, तर त्याची जबाबदारी त्यामुळे सरकारची आणखी वाढलेली आहे. आणि निश्चितपणे माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आपण ह्या लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत, त्या लोकांना आश्वासन जे जाहीरनाम्यामध्ये आपण आश्वासित केलेलं आहे ते निश्चितपणे पूर्ण होईल, याच्याबद्दल काही कोणाच्या मनात शंका नाही आहे.
याआधी लोणी बुद्रुकचे ग्रामदैवत श्री म्हसोबा महाराजांच्या यात्रोत्सवात त्यांनी ग्रामस्थांसमवेत सहभागी होऊन दर्शन घेतलं. यात्रेनिमित्त काढण्यात येणाऱ्या काठीची विधिवत पूजा नामदार विखे पाटील आणि डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते करून मिरवणूक काढण्यात आली. व्हिजन प्लस न्यूजसाठी सायरा सय्यद, लोणी.